नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमधून बोलतो आहे. ही आहेत आमची वनराई 8 माही फणसाची रोपं. आता ह्याच्यावर ही जवळजवळ 1.5 वर्षाची आहेत. आता ह्याच्यावर बघा, हे फणस लागलेलं आहे इकडे. हा बघा, हां इकडे. नंतर इकडे पण काही याला हे फणस, हा नर आहे, पण ही नर आलं म्हणजे हे इकडे मादी आता ही पुढे येणार. ह्यांची वैशिष्ट्य असं आहे की ही तुम्हाला 15 महिन्यामध्ये, जूनमध्ये लागवड केली तर 15 महिन्यामध्ये 100% तुम्हाला ह्याच्यामध्ये फळधारणा होणार. अजून ह्याच्यावर लागलेली फळधारणेची मी तुम्हाला आता रोपं पुढे दाखवतो. हां, ही आहेत 15 महिन्याची झाडं. जे आता तुम्हाला जे रोप दाखवलं ह्याची 15-16 महिने झाले. आता 16व्या महिन्यावर ह्याच्यावर लागलेली ही इकडे फळं बघा. हे बघा, 1, 2, 3, 4 ही फणस आहे. आता हे आम्ही इकडे आहे जे हे काढलेले आहेत फणस, बरेच आता काढून मार्केटमध्ये पाठवले. म्हणजे ह्याचं प्रोडक्शन साधारण 15व्या महिन्यामध्ये चालू होतं. आता तुम्हाला पुढे कापलेला फणस दाखवतो. हे आहेत श्री ऋतुराज इंगळे. हे कोल्हापूरचे हॉटेल इंडस्ट्रीचे मोठे मालक आहेत. त्यांना फणस लागवड करायची आहे म्हणून ते आज आमच्याकडे आले. त्यांच्या सुदैवाने त्यांना पिकलेला फणस खायला मिळाला. पिकलेला फणस त्यांनी ताव मारून खाल्ला आणि उरलेला अर्धा फणसही ते घेऊन गेला. सांगायचा उद्देश, त्यांना तो खूप आवडला. वनराई 8 माहीचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही जूनमध्ये तो लागवड करा आणि 20 महिन्यामध्ये त्याचा पिकलेला फणस खायला रेडी व्हा. ज्यांचा ह्या गोष्टीवर विश्वास बसत नसेल त्यांनी आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क करावा आणि आमची 1000 फणसाची लागवड येऊन प्रत्यक्षात बघावी. वनराई नर्सरी ही नेहमी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील असते. तुम्हाला काही गरज पडल्यास संपर्क करा. नमस्कार.